संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज आकारे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यात आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज दादासाहेब आकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील संभाजी ब्रिगेडच्या वतीने ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार यांच्या वतीने ठाणे महानगरपालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. ठाण्यातील पत्रकार यांच्या समवेत इतर सामाजिक कार्यकर्ते यांना पारितोषिक देत सन्मानित करण्यात आले. ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगणारे असा या चौथा स्तंभ म्हणून ओळख असणारे विविध क्षेत्रात आपली लाख मोलाची कामगिरी करणारे पत्रकारांनी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा आज गुणगौरव करत संभाजी ब्रिगेडच्या वतीने विशेष पारितोषिक देण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. बातमी मागची बातमी काढणारे, अनेक विषयाला हात घालणारे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून त्यांची ओळख आहे अशा ज्येष्ठ आणि अनुभवी पत्रकार आणि छायाचित्रकार यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत पारितोषिक गौरवण्यात आले. तसेच सामाजिक कार्यकर्ते म्हणून समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक सामाजिक कार्यकर्ते व महिला मंडळ यांना ठाण्यातील महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पारितोषिक देत संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार तसेच इतरांनी मान्यवरांनी देखील इतरांचा सन्मान करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सुट्टी बघ इकडे.
प्रीती पांडे. दिव्यांग मानव सेवा संस्थे.
मनोज सर इकडे बघा.
यानंतर.
मुंबईची जाणीव.